ताई नमस्कार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर
नमस्कार.
अलीकडच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
होताच महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी पाहायला मिळत आहे. तर काँग्रेसच्या कळवण तालुका महिला अध्यक्ष शितलताई महाजन इच्छुक उमेदवार यांच्या चॅनलने घेतली
आपण कोणत्या गटातून गटातून उमेदवारी करणार आहात?
सगळ्यात अगोदर तुमचे चॅनलवाल्यांचे धन्यवाद.
सविस्तर मुलाखत. बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून स्पेशल रिपोर्ट.
अं, माझी उमेदवारी ही माझी प- पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे आणि ज्या ठिकाणी माझं माहेर सासर आहे त्या ठिकाणी कनाशी गट हा माझा माहेर सासर आहे, त्याच ठिकाणून माझी तयारी असणार आहे.
आपण आतापर्यंत विविध ठिकाणी फिरले, नुकसानग्रस्त भागाला भेट दिली किंवा अनेक मोर्चांना वाघीत मोर्चांना आपण मोर्चामध्ये सामील झाला.
हम्म.
थेट ग्रामीण भागामध्ये आपण स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर गेला, शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेतल्या. काय वाटतं आपल्याला एकंदरीत आदिवासी जनतेमध्ये थेट आपण गेलात आणि जनतेचा प्रतिसाद काय आहे?
आता अं, पाच सहा दिवसापूर्वी खासदार साहेबांचा दौरा झाला, महाविकास आघाडीचे खासदार अं, त्यांचा दौरा झाला, आम्ही सोबतच होतो सर्व. अं, म्हणजे आम्ही बांधा बांधावर जाऊन पीक पाहणी केली. काही ठिकाणी असं खासदार साहेबांनी तशी बातमी दिलेलीच आहे, अं, मक्याचं हे पीक कुजले गेलेले आहे किंवा सोयाबीन शेतकऱ्यांनी अजून बी पावसाने शेतकऱ्याला हैराण केलेलं आहे. अजून बी आता कालपासून पावसाची सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी सोयाबीन काढणं चालू आहे, काही ठिकाणी तर शेतकरी आजही खूप अं, हताशी झालेला आहे. अं, म्हणजे आता आपली कांदा लागवड ही नोव्हेंबर ते डिसेंबर ह्या अं, अं, दिवसात होऊन जाते, पण आज त्यांनी एवढं महाग बियाणं घेऊन काही ठिकाणी बियाणे टाकले गेलेले, ते बियाणं आल्यानंतर पाऊस आणि ते बियाणं म्हणजे पूर्ण धुतले गेलेले आहे काही ठिकाणी. तर शेतकरी बळीराजात हा हताशी झालेला आहे. हे आम्ही खासदार साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अं, म्हणजे बांधावर जाऊन काही ठिकाणी पीक पाहणी केलेली पश्चिम पट्ट्यात.
खर तर अलीकडच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, पैसा भरती असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील, त्यातून शेतकऱ्यांचा रोष ओढवला गेला. आपण पश्चिम पट्ट्यातील काही ग्रामीण भागामध्ये गेला, आपल्याला नागरिकांचा काय समस्या ऐकायला भेटला, काय रोष व्यक्त करताना नागरिक आपल्याला?
रोष म्हणजे आज दादा आपण कांदा कृषी प्रधान शेतकरी आहोत. आज शेतकरी हा म्हणजे एखाद पोरीचं लग्न करायचं म्हटलं तरी त्याचं कांदा किंवा सोयाबीन किंवा मका याच याच्याने शेतकरी चाललेला असतो. तर शेतकऱ्यांचा रोष काही म्हणजे शेतकरीचं एवढं नसतं का कांद्याला भाव मिळावं किंवा आज मका म्हणजे मका कुजला गेलेला आहे काही ठिकाणी, त्या ते शेतकरीच्या समस्या सांगायला गेल्या तर भरपूर आहेत, पण मग हे सर्वांच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे का शेतकरी आजही खूप म्हणजे याच्याने खालवले गेलेलं आहे का शेतकऱ्यांच्या ना पिकाला भाव आहे ना पीक हातात येऊ राहिलेलं आहे.
आपला जो कळवण मतदारसंघ आहे हा मतदारसंघासाठी आपण काही कृती आराखडा तयार केला आहे?
जर मला संधी भेटली तर मी चांगल्या माझ्या म्हणजे मी एक शेतकऱ्याची मुलगी होती, म्हणजे माझे वडील कैलासवासी काशीनाथ यादव गायकवाड हे पण एक शेतकरीच होते. ते काही म्हणजे जन्मताच काही राजकारणात आले नाही. पण आमचं एक सांगायला गेलं तर आता अं, याचं आराखडा तुम्ही याचं विचारलं मला तर आजोबा पंजोबापासून आम्ही म्हणजे अं, काँग्रेस पक्षाशी जुळलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर वडील माझे एक, एक सर्वसाधारण घरातले शेतकरीच्या म्हणजे घरात आलेले एक वडील होते. त्यांच्या याच्यातून म्हणजे ते सर्वसाधारण जनतेशी जुळून सगळ्या काही गोष्टी त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवून ते स्थानिक लेवलला म्हणजे गावा गावात राहून ठिकठिकाणी पश्चिम पट्ट्यात असो, कोणत्याही पश्चिम पट्ट्याचाच भाग नाही, कळवण तालुक्यात त्यांनी म्हणजे विविध असे, तर त्या माध्यमातून मी शेतकरी व यांच्यासाठी नक्कीच मला जर संधी मिळालीच तर मी शे- शेतकऱ्यांसाठी नाही तर अ, जनतेसाठी नक्कीच. अ, मला एक असं म्हणाय म्हणायचं आहे सर्व जनता जनार्दनसाठी का दीपावलीच्या सर्वांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. आणि दीपावलीच्या म्हणजे शुभेच्छानंतर मी हे म्हणणार आहे, वातावरण वा- म्हणजे निसर्ग वातावरण बद बदलतानुसार काही गावागावांमध्ये सर्व स- म्हणजे गरीब गोरगरीब आजारी पडतात, तर मोठ्या मोठ्या आजारांना सामोरे जावं लागतं. तर म्हणजे कळवणमध्ये आपले सगळे हॉस्पिटल अवेलेबल आहेत, पण काही ट्रीटमेंट अशी असते का ती त्या ठिकाणी होऊ शकत नाही. मग त्यानंतर आपले मेडिकल कॉलेज आहे किंवा धामणगाव जवळ अं, आमचे ज्येष्ठ नेते थोरात साहेब अं, म्हणजे बाळासाहेब थोरात यांचं S M B P T हे हॉस्पिटल आहे. त्या ठिकाणी अं, म्हणजे निम्म्या याच्यात का नाही पण मग त्या ठिकाणी अं, त्या सुविधा उपलब्ध आहेत. तर माझी समाज म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना किंवा सर्वांना विनंती आहे, तर कोणालाही म्हणजे दवाखान्याची अडचण आली किंवा काय आली तर त्या ठिकाणी अवश्य म्हणजे भेट द्यावी. धन्यवाद.